इचलकरंजीत धैर्यशील मानेंच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत उद्धव ठाकरेंनी राजू शेट्टींवर निशाणा साधलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही लढतो, पण आम्ही स्वतःला शेतकरी नेते म्हणत नाहीत असं म्हणत त्यांनी शेट्टींचा समाचार घेतला. गेल्या निवडणुकीत राजू शेट्टींना शेट्टी बाजून संसदेत पाठवलं ती चूक असल्याचं सांगत आता मानेंना तुतारी बाजून लोकसभेत पाठवण्याचं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं.
पंचगंगेचं काय झालं? कधी शुद्ध होणार? आधी पहिले इथली राजकारणातली घाण शुद्ध करा. पहिला हा मतदारसंघ आहे तो साफ करा, चांगला खासदार तुम्ही तिकडे निवडून पाठवा. पंचगंगा काय बाकी सगळे प्रश्न पहिले असेच सुटून जातील. पहिला खासदार बदला. मी पहिल्या सभेमध्ये सांगितलं होतं की गेल्या वेळेला माझ्याकडनं एक चूक झाली न कळत, कारण पटकन काय होतं, लोक येतात, आम्ही तुमच्या सोबत राहू, या वेळेला तुम्ही आम्हाला मदत करा, की गेल्या वेळेला केली त्यांना मदत, वाजवली त्यांची शिट्टी, काय झालं उपयोग? कारण एकूण निवडणूक जे जे लढतायत ते बघितल्यानंतर खरोखर देशाची देशाचं काय होणार ही चिंता तुमच्यापेक्षा मला जास्त पडते.